आपल्याला सुद्धा आता इथून सांगितलं म्हणजे आपण आपल्या तयारीला लागा. मला कोण चार लोक आहेत, पाच लोक आहेत किंवा अकरा लोक आहेत हे सांगा. प्रत्येक जिल्ह्याला अकरा लोकांनी काम करायचं. लोक एवढंच काम करायचं त्यांनी. जिल्ह्यातून जे लोक येणार आहेत प्रमाणपत्र काढण्यासाठी, काही ठिकाणी अशी चर्चा चालू आहे की प्रमाणपत्र काढायला शेतोली पैसे घेते. चर्चापेक्षा त्यांना जी शासनाची फी आहे तेवढी द्यायची. त्यासाठी आपली एक अकरा पोराची टीम तयार करा तालुक्याला आणि जिल्ह्याला, त्यांनी तिथं राहायचं. गोरगरीब लोकांना अडचणी आल्या का त्या त्यांनी सोडवायच्या. त्या अधिकाऱ्यांनी सोडवले तुम्ही आमच्याकडे कळवा, आम्ही सरकारला सांगतो. तुमच्यासाठी थेट तिथपर्यंत फाईट. तुम्ही इथले काम वाटून घ्या सगळेजण, आणि तिथं कोण आहेत त्यांची मला यादी द्या, कोण कोण आहेत ते अकरा जण, म्हणजे मला त्यांनाच कन्फर्म सांगा, नाही तर कोणी जायचं आणि तेव्हा म्हणायचं मी आहे. कारण परत संभ्रम निर्माण होऊन आपल्या लोकात काम कोणाला सांगायचं नसता. एखादं मदत केंद्र उभा करा तिथं, म्हणजे लोक आणि त्या ऑफिसचा पत्ता सगळ्याला द्या. एक महिनाभर खोलीला आपलं भाडंच आहे, एक खोली भाड्याने करा तहसीलच्या समोर, कलेक्टर ऑफिसच्या समोर किंवा एस डी एम ऑफिसच्या समोर. तिथं एक रूम उभा करा, त्याला मदत केंद्र नाव द्या, किंवा तुम्हाला जसं शक्य असेल तसं, पण एक दहा अकरा जणांची महाराष्ट्रभर टीम उभा करा. तुम्ही करा चांगलंच. मी सुद्धा आता रायगड गडांचं आपल्या छत्रपती शिवरायांच्या रायगडाला जाऊन त्यांची कंपाळी माती लावून येतो त्या पवित्र रायगडाची. आल्यावर मी सुद्धा त्या टीमा तयार करायच्या मागं लगेच लागणार आहे. प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात टीमा तयार करायच्या आणि लोक कामाला लावायचे. आपल्या काही काही बांधवांना कळत नाही काय करावं, त्यांच्या मदतीला आपले सुद्धा माणसं पाहिजेत. एवढा मोठा लढा जिंकलाय, त्या नोंदी कशा मिळवायच्या, मिळालेल्यांचा अभ्यास त्यांना आहे का नाही हे बी आपण लक्ष ठेवायचं. त्याच्या परिवाराला प्रमाणपत्र दिले का नाही दिले, अर्ज कसा करायचा, हे सगळं बारकाईनं आपण बी लक्ष ठेवायचं आता आणि करून घ्यायचं. हे सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत आपण हे कायम आंदोलन सुरू ठेवायचे. अंमलबजावणी होईपर्यंत या कायद्याच्या माध्यमातून एक जरी प्रमाणपत्र मिळालं सुरुवातीला तरी बी पण आपण विजयी कार्यक्रम देऊ.